कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील आतापर्यंत भूत न भविष्यामध्ये न झालेला दरबार आज मेहकरमध्ये बघायला मिळाला. सर्व विभागांचे शासकीय अधिकारी उपस्थित होते. जनता दरबारातून जाणून घेतल्या नागरिकांच्या समस्या. पहिल्या जनता दरबाराला मतदारसंघातील नागरिकांची मोठी गर्दी. मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या जनता दरबारात प्रश्न समस्या मांडण्यासाठी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते आणि मेहकर तालुक्यातील नागरिक यांच्या शेतरस्ता, गावातील समस्या, शासनाची मदत मिळाली नाही त्याबद्दल चर्चा, विविध समस्या घेऊन नागरिक आपले अर्ज घेऊन जनता दरबारी आपले प्रश्न मांडले. आमदार सिद्धार्थ खरात यांनी समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला. लोकांच्या अडचणी समजून घेऊन अधिकाऱ्यांना प्रश्न तातडीने मार्गी लावण्याच्या सक्त सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. नागरिकांचा सहभाग. जनता दरबारात नागरिक आपल्या विविध समस्या घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिकाऱ्यांसमोर समस्या, नागरिकांना त्यांचे प्रश्न आणि समस्या थेट जनता दरबारमध्ये आमदार सिद्धार्थ खरात यांच्या उपस्थितीत मांडल्या. त्वरित कारवाई. आमदार सिद्धार्थ खरात यांनी नागरिकांच्या प्रश्न उपस्थित केल्यानंतर अधिकाऱ्यांना नागरिक यांच्यासमोर तातडीने प्रश्न मार्गी लावा. खरोखरच मेहकर तालुक्यातील आमदार सिद्धार्थ खरात पहिल्यांदा जनता दरबार भरवले. खरंच शेतकरी यांच्या समस्या काय आहेत? वर्षभर अधिकारी हे शासनाचा पगार घेतात आणि नागरिक काही अडचणी घेऊन गेल्यास होईल, पण त्याकडे दुर्लक्ष केले जाते. मात्र आज जनता दरबारामध्ये खरंच अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या काय सोडवल्या नाही, नुसता चकरा मारा लावता. आपण अधिकारी आहोत, शेतकरी हे अडचणीमध्ये आहे, त्यांना काही समजत नाही. शासन आपल्याला पगार कशाचा देतो? जनतेचे काम करण्यासाठी आपण त्या खुर्चीवर बसला आहात. शेतकरी आपल्याकडे आले तर त्यांना बसायला खुर्ची द्या, समस्या जाणून घ्या आणि तत्पर मार्गी लावा. आतापर्यंत मेहकरमध्ये कधी शेतकरी आणि नागरिक, महिला मंडळी यांच्या समस्या सोडवण्यासाठी का कोणी पुढे आले नाही? मात्र आज सिद्धार्थ खरात आमदार यांनी जनता दरबार घेतला, हा खरंच महत्त्वपूर्ण आणि आमच्या समस्या जाणून घेतल्या. आम्ही साहेबांचे खूप आभार मानतो, अशी प्रतिक्रिया शेतकरी आणि नागरिकांनी मांडली आहे. दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.